रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पूर्व पुण्य असे जयाचे पदरी, पूर्व पुण्य असे जयाचे पदरी, तोची वारकरी पंढरीचा हो, तोची वारकरी पंढरीचा हो, तोची वारकरी पंढरीचा. पूर्व पुण्य असे जयाचे पदरी, पूर्व पुण्य असे जयाचे पदरी, तोची वारकरी पंढरीचा हो, तोची वारकरी पंढरीचा हो, तोची वारकरी पंढरीचा. वैकुंठीचे सोहळे पंढरीसी घ्यावे, वैकुंठीचे सोहळे पंढरीसी घ्यावे, चंद्रभागे न्हावे एकादशी, चंद्रभागे न्हावे एकादशी, तोची वारकरी पंढरीचा हो, तोची वारकरी पंढरीचा हो, तोची वारकरी पंढरीचा. पूर्व पुण्य असे जयाचे पदरी, पूर्व पुण्य असे जयाचे पदरी, तोची वारकरी पंढरीचा हो, तोची वारकरी पंढरीचा हो, तोची वारकरी पंढरीचा. द्वादश व्रत घडले जयाचे, द्वादशी व्रत घडले जयाचे, त्याने पूर्वजांसी सोडविले त्याने पूर्वजांसी सोडविले तोची वारकरी पंढरीचा. हो तोची वारकरी पंढरीचा. हो तोची वारकरी पंढरीचा. पूर्वपुण्य असे जयाचे पदरी पूर्वपुण्य असे जयाचे पदरी तोची वारकरी पंढरीचा. हो तोची वारकरी पंढरीचा. हो तोची वारकरी पंढरीचा. सोडविले नाना संकटापासोनी सोडविले नाना संकटापासोनी बोलती पुराणे तुका म्हणे बोलती पुराणे तुका म्हणे तोची वारकरी पंढरीचा. हो तोची वारकरी पंढरीचा. हो तोची वारकरी पंढरीचा. पूर्वपुण्य असे जयाचे पदरी पूर्वपुण्य असे जयाचे पदरी तोची वारकरी पंढरीचा. हो तोची वारकरी पंढरीचा. हो तोची वारकरी पंढरीचा. तोची वारकरी पंढरीचा. धन्यवाद.